आज आपण जवसाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. लाडू बनवताना कोणतेही पीठ वापरलेले नाही, त्यामुळे हे लाडू एकदम हेल्दी आहेत. सर्व ड्रायफ्रूटच या लाडूमध्ये घातलेले आहे. त्याचबरोबर लाडू बनवताना गुळाचा पाकही वापरलेला नाही, त्यामुळे दोन तीन महिने हे लाडू खूप चांगल्या प्रकारे टिकतात. लाडू बनवण्यासाठी एक कप जवस कढाईमध्ये घेऊन एकदम कमी गॅसवर ते भाजून घेतलेत आणि जवस भाजल्यानंतर साईडला थंड होण्यासाठी काढून घेतलेत. त्याच कढाईमध्ये अर्धा कप तीळ घातलेत आणि तेही कमी गॅसवर भाजून घेतले. तीळ जास्त न भाजवता हलकासा तडतड आवाज होईपर्यंतच भाजवायचे आणि साईडला थंड होण्यासाठी तीळ काढून ठेवले. त्याच कढाईमध्ये एक कप शेंगदाणे घेऊन तेही भाजून घ्यायचे आणि साईडला थंड होण्यासाठी काढून ठेवलेत. अर्धा कप मिक्सरमधून बारीक केलेलं खोबरं कढाईमध्ये घालून तेही भाजून घेतलंय. खोबरे थंड होण्यासाठी साईडला ठेवले. कढाईमध्ये एक चमचा तूप घेऊन त्यामध्ये एक चमचा बदाम घातले. बदाम हलकेसे फ्राय झाले की त्यामध्ये एक चमचा काजू, एक चमचा सूर्यफुलाच्या बिया, एक चमचा भोपळ्याच्या बिया घालून तेही तुपामध्ये हलकंसं फ्राय करून घेतलं. या घातलेल्या ड्रायफ्रूटऐवजी कोणतेही ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे घातले तरी चालेल. त्यानंतर साईडला थंड होण्यासाठी ड्रायफ्रूट काढून ठेवलेत. त्यानंतर सेम कढाईमध्ये थोडंसं तूप घातलं. त्यामध्ये एक चमचा खाण्याचा डिंक घालून तोही तुपामध्ये फ्राय केला. त्यानंतर एक चमचा खसखस घालून तीही तुपामध्ये हलकीशी फ्राय करून घेतली. हे सर्व गरम झालं की गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवलं. भाजून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये सुरुवातीला जवस आणि तीळ काढून घेतलेत आणि एकदम बारीक असे मिक्सरला फिरवून घेतलेत. मिक्सरमधून काढलेले तीळ आणि जवस काढून घेतलेत. त्यानंतर सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट घेऊन तेही मिक्सरला थोडेसे जाडसर असे फिरून घेतले, ते साईडला काढून ठेवले. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये फ्राय केलेला डिंक आणि खसखस घेतली. थोडंसं जायफळ घालून ते मिक्सरला फिरून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये शेंगदाणे घेऊन तेही मिक्सरला फिरून घेतलेत. बघा, थोडेसे शेंगदाणे हे जाडसर राहिलेले आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्यासोबतच एक कप बारीक कट केलेला गूळ घालून तोही मिक्सरला फिरवून घ्यायचा. अशा पद्धतीने शेंगदाणे आणि गूळ एकत्र मिक्सरमधून फिरवला तर अजिबात मिक्सरच्या भांड्याला चिटकत नाही आणि मिक्सरचे भांडे आपले खराब होत नाही. भाजलेला खोबऱ्याचा किसही लाडूमध्ये टाकलाय आणि सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स केलंय. जवसाचे लाडू बनवताना शेंगदाणे, जवस आणि गूळ यांचं प्रमाण हे एकसारखंच ठेवलेलं आहे. बाकीचं घातलेलं ड्रायफ्रूट, डिंक, खसखस हे आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त केलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरीही चालेल. फक्त शेंगदाणे, गूळ आणि जवस यांचेही हे लाडू बनवता येतात. बघा, सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक लाडू बनवून दाखवलेला आहे. हातामध्ये थोडंसं दाबून दाबून लाडू वळून घ्यायचा.
लाडूमध्ये पीठ घातलेलं नाही, पण शेंगदाणे घातल्यामुळे लाडूला चांगली बाइंडिंग येते आणि एकदम गोल असा सहज असा लाडू वळवता येतो. लाडूमध्ये गुळाचा पाक घातलेला नाही, त्यामुळे हे लाडू अजिबात बिघडत नाही. असं वाटलंय आपले लाडू बनवायला थोडेसे अवघड जात आहे, तर कोणत्याही स्टेपला आपण येथे गूळ टाकून लाडू बनवू शकतो. बघू शकताय आपले सर्व लाडू बनवून झालेले आहे, पण शेवटी थोडीशी जाडसर अशी लाडूची भरड शिल्लक राहिलेली आहे आणि त्याचे लाडू वळवणं खूपच अवघड आहे. तेव्हा असं वाटलं की आपले लाडू वळवायला खूपच अवघड जात आहे किंवा लाडू वळतच नाही आहे, तेव्हा सर्व लाडूचं मिक्सचर आहे ते परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा किंवा दोनदा फिरवून घ्यायचं आणि त्याचे लाडू बनवायचे. तर एकदम व्यवस्थित असे परत लाडू वळवले जातात. आणि लाडूमध्ये गूळ कमी असेल तर मिक्सरमध्ये फिरवताना थोडासा गूळ घालून परत मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित लाडू वळले जातात. तर या पद्धतीने जर लाडू बनवले तर लाडू अजिबात बिघडणार नाही. तर येथे एक लाडू फोडून दाखवला, एकदम खुसखुशीत असे आपले लाडू तयार झालेत. हे लाडू सर्व ड्रायफ्रूटचे बनवलेले आहेत, त्यामुळे मुलांच्या छोट्याशा भूकसाठी हे लाडू खूपच पौष्टिक आहे आणि बनवायलाही खूपच सोपे आहे.